सर्व काव्यरसिकांना Nandkumar Bhanangचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजच्या या भागात मी आपणासमोर परत एकदा सादर करणार आहे माझे स्वरचित असे एक बालगीत आणि या कवितेचं शीर्षक आहे वहिनींची तक्रार. ही एका छोट्या दिराची आपल्या नवीन वहिनीबद्दल अगदी गोड अशी तक्रार आहे. मोठ्या भावाचं लग्न झाल्यानंतर साहजिकच त्याचं या छोट्याकडं थोडं लक्ष कमी होतं आणि त्यातच ही आलेली खट्याळ खोडकर अशी वहिनी त्याला येता जाता चिडवत राहते, येता जाता त्याची चेष्टा करते आणि मग याचा बालसुलभ असा सात्विक संताप बाहेर पडतो आणि मग तो त्याच्या दादाला वहिनीची कागाळी करतो. एक ना दोन अनेक तक्रारी तो वहिनीविषयी सांगत राहतो आणि तीच तक्रार आपण या पुढील कवितेत ऐकणार आहात. झाले तुझे लग्न, बायकोतच मग्न, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही. वहिनी आमुची दूध पोहे खाई, दादा तुला शिळी भाकर देई. वहिनी आमुची दूध पोहे खाई, दादा तुला शिळी भाकर देई. भाकरी बरोबर तेल मीठही नाही, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही. अरे बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही. वहिनी बाहेर जाते फार, बाबांना सांगते सांभाळा घर. वहिनी बाहेर जाते फार, बाबांना सांगते सांभाळा घर. बाबा तिला म्हणतात बर ग बाई, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? वहिनी खूपच काम चुकार, सुंदरतेचा गर्वही फार. वहिनी खूपच काम चुकार, सुंदरतेचा गर्वही फार. खोलीमध्ये रात्रंदिन लोळत राही, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? आणि आता मात्र त्याचं खरं कारण बाहेर येतं ते पुढील दोन कडव्यातून. माझ्या वाटेला जाते फार, रागावून तिला करणारे गार. माझ्या वाटेला जाते फार, रागावून तिला करणारे गार. तू माझे कधी ऐकणार नाही, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? माझ्या संग तू खेळत नाहीस, मित्राकडेही पळत नाहीस. माझ्या संग तू खेळत नाहीस, मित्राकडेही पळत नाहीस. वहिनीशिवाय तुला आता करमत नाही, बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? अरे बोल दादा बोल वहिनीला रागावशील का नाही? आणि या छोट्याची ही गोड तक्रार घरातले सगळेच ऐकतात. सगळ्यांना खूप नवल वाटतं या छोट्याचं. आणि ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कॉमेंट्स द्या आपल्या आणि शेअर पण करा. धन्यवाद.